नमस्कार मंडळी. नको रे मना काम नाना विकारी अशी समर्थांची एक उक्ती आहे. या ठिकाणी विकार या शब्दाचा अर्थ अवस्थेमधला बदल असा घेतलाय. म्हणजे अगदी कैरीचा आंबा होणं हा सुद्धा त्याच्या अवस्थेमधला बदल आहे, त्यामुळे तो सुद्धा एक चांगल्या अर्थाने होणारा विकारच आहे. आपली तब्येत चांगली असते आणि बिघडते, म्हणजे अवस्थेमधला बदल. दुर्दैवाने आपण बिघडते तेव्हाच विकार म्हणतो, पण शास्त्रामध्ये ती चांगली होते त्याला सुद्धा विकारच म्हणतात. आणि म्हणून संत नेहमीच अशा आपल्या अपूर्णतेवर मात करून ध्यानावस्था प्राप्त करून पूर्ण होण्याचा प्रयत्न करतात. म्हणून या अभंगामध्ये विठ्ठल पाहणे हाची माझा छंद आणि मिळे तो आनंद काय वर्णू, अशा पूर्णानंदाकडे वाटचाल करणाऱ्या एका भक्ताची आपल्याला सुंदर अशी ध्यानावस्था यामध्ये दिसते.
रे ना हे रे त रे ना आ आ. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
विठ्ठला पाहणे हाच माझा छंद. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
मिळे तो आनंद, मिळे तो आनंद, मिळे तो आनंद काय वर्णू. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
विठ्ठला पाहणे हाच माझा छंद. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
देखणा एवढा लवेना पापणी, देखणा एवढा लवेना पापणी, देखणा एवढा
लवेना पापणी, देखणा एवढा लवेना पापणी.
लवेना पापणी, देखणा एवढा, देखणा एवढा लवेना पापणी, देखणा
एवढा लवेना पापणी.
डोळा साठवणी, डोळा साठवणी, डोळा साठवणी ऐश्वर्याची. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला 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 पाहणे हाची माझा छंद.
विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
आ आ पृथ्वी मोलाची ही वीट पाया खाली, पृथ्वी मोलाची वा आ पृथ्वी मोलाची वीट पाया खाली, पृथ्वी मोलाची
मोलाची वीट पाया खाली, पृथ्वी मोलाची वीट पाया खाली.
त्यावरी माऊली, त्यावरी माऊली, त्यावरी माऊली,
त्यावरी माऊली, त्यावरी
माऊली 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 माऊली, त्यावरी माऊली, त्यावरी
माऊली. आ
माऊली, त्यावरी माऊली, युगे उभी विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
हाची माझा विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
जीवा भारी तो हा लळा लावितो हा, जीवा भारी तो हा लळा लावितो हा,
जीवा भारितो लावितो जीवा भाजितो लळा लावितो
जीव भारितो. The म ध म म म म म ग रे ग म ग रे ग रे सा नि म म म म ग म ध म रे ग द म ध सा नि ध म ध म म जीव भारितो
लळा लावितो जीवा भाजितो लळा लावितो
मना वेढितो हा मना वेढितो हा मना वेढितो हा विश्वंभर विठ्ठला पाहणे हाची माझा छंद. विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.
विठ्ठला पाहणे हाच माझा छंद. विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
ऐसा अंतर्बाह्य, ऐसा अंतर्बाह्य व्यापिला ओंकार. ऐसा अंतर्बाह्य हा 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 ऐसा अंतर्बाह्य व्यापिला ओंकार. ऐसा अंतर्बाह्य
आ आ
व्यापिला ओंकार ओंकार व्यापिला ओंकार ओंकार व्यापिला ओंकार. ऐसा अंतर्बाह्य पिला ओंकार जाणवे हुंकार जाणवे हुंकार जाणवे हुंकार
जाणवे
आ जाणवे हुंकार जाणवे
हुंकार जाणवे
आ जाणवे हुंकार पदोपदी विठ्ठला पाहणे हाची माझा छंद विठ्ठला पाहणे हाची माझा छंद
विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
मिळे तो आनंद मिळे तो आनंद मिळे तो आनंद मिळे तो आनंद काय वर्णू विठ्ठला पाहणे हाची माझा छंद
विठ्ठला पाहणे हाच माझा छंद.
विठ्ठला
हाच
माय बापा विठ्ठला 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 पाहणे हाची माझा छंद विठ्ठला पाहणे हाची माझा छंद हाची माझा छंद हाची माझा छंद.
माझा.
विठ्ठला पाहणे हाची माझा छंद विठ्ठला पाहणे हाची माझा छंद.